नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील आणि भारतातील महान जे मैदान झालं, मोठं मैदान झालं आणि भारतातील मोठं मैदान, त्यातील मोठा मानकरी आपल्यासोबत आहे लखन. काय सांगाल, लखन विदर्भात आला आणि शंकरपटात,
शंकरपटात परंपराच आहे त्याची, कारण की पहिले सेकंदलाच पळत होता, आता सर्व वर्ष बैल सेकंदला पळतो, चांगला पळतो.
कारण तीन फेऱ्याचा तीन फेऱ्यातही पळतो आणि शंकरपटात काय फरक आहे? तीन फेऱ्यात काय जाणवतं आणि शंकरपटात
सेकंदपटाला कसं असते आपलं थोडंसं हे करते, सेकंदला म्हणजे एकच फेरा पळावा लागते आणि तीन फेऱ्याच्या मैदानात तो पल्ल्याचा रान असते, एक हजार फुटाचा पल्ला असतो आणि सेकंदला तीनशे फुटाचा असतो.
कोणासोबत नियोजनात पळताना दिसेल लखन?
काय आता इकडले शंकरपटात जे बैल पळणारे आहेत त्यांच्यामध्ये
आज अ, लखन पळताना दिसेल का? आणि
आज पळणार बैल, आज पळायचं फायनल आहे ना.
लखनचे गुलाल किती काय आणि कुठे कुठे गुलाल,
तसे गुलाल जिथे जे ज्या ज्या मैदानात गेलो तिथे तिथे त्याचा गुलाल आहे. म्हणजे गुलाल असं नाही की बैल गुलालातच आहे.
किती वेळा हिंद केसरी झाला आणि शंकरपटात किती वेळा? तीन फेऱ्याच्या
शंकरपटात तर ज्याचे बक्षीस सांगल्या जाणार नाही एवढे बक्षीस आहेत ते शंकरपटात. आणि तीन फेऱ्याच्या याच्यात जर म्हणलं तर आता सध्या पंचमी हिंद केसरी झाला तीन फेऱ्यामध्ये.
काय असतं स- मराठवाड्यात संभाजीनगरकडे कशी दान असते आणि इकडली दान किती फरक असतो?
तसा बैलच मुळातला आपला शंकरपटाचा आहे आणि शंकरपटातून आपण तीन फेऱ्यामध्ये पळायला गेलो.
तर प्रवास सांगा, कारण तुम्ही तीन फेऱ्यातही जातात आणि इकडे शंकरपटातही येतात, एवढा मोठा प्रवास असतो, काय काय कसं नियोजन असतं एवढं?
नियोजन काय नाही, गाडीत मध्ये बैल जातो आपला. प्रवास म्हणजे भरपूर प्रवास होतो बैलाला. महाराष्ट्रात असा एकमेव नंदी आहे का त्यांनी सगळ्यात जास्त प्रवास केला.
हं. म्हणजे तीन फेऱ्यातही पळतो आणि शंकरपटातही असा नंदी.
तीन फेऱ्यात म्हणजे आता तीन फेऱ्याचं तिकडं मोठे बक्षीस असतात ना, आणि चांगलं म्हणजे बक्षीस पण चांगले असते तर आणि पळायला पण चांगलं वाटते तिकडं तीन फेऱ्यात. आणि इकडे शंकरपटात आपली परंपरा आहे, त्याच्यामुळे शंकरपट बी सोडू वाटत नाही आणि तीन फेऱ्यात पण पळूच वाटते.
आता कुठं कुठल्या कुठल्या आता शंकरपटात पळताना दिसेल? किती दिवस आहे लखन?
बैल आता अठरा तारखेपर्यंत आहे इकडं. अठरा तारीख झाल्याच्या नंतर मग बैल तिकडे जाणार तीन फेऱ्याच्या मैदानात.
कुठे? तीन फेऱ्याच्या मैदान कुठल्या?
आता बैल पुण्याला जाणार.